श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. 21 जुलैला गुरुपोर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना आपण गुरुपद कसे द्यावे, कोणता मंत्र म्हणावा आणि कशी पूजा करावी ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तरी त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. 21 जुलै 2024 या दिवशी गुरुपोर्णिमा आहे. त्या दिवशी आपल्याला स्वामींना गुरुपद द्यायचं आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन स्वामींच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करून नंतर पाण्याने अभिषेक करावा. स्वामींचं पंचोपचाराने पूजन करावे. फोटो असेल घरात तर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा आणि फोटोची पूजा करावी. नंतर हातामध्ये एक श्रीफळ घ्यावं, त्यावर फूल घ्यावं. स्वामींना प्रार्थना करावी की स्वामी महाराज, तुम्हीच माझे मायबाप आहात, तुम्ही माझे बंधू आहात, सखा आहात, तुम्ही माझे सर्व काही आहात. आजपासून आपणच माझे गुरु आजपासून आहात, तुम्हीच माझा सांभाळ करावा, अशी विनंती स्वामींना करावी. आणि नंतर आपल्या हातातील जे श्रीफळ आहे ते आपण स्वामींपुढे ठेवावं. त्यानंतर आपण स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक केला आहे ते पाणी आपण आपल्या उजव्या हातात घेऊन हा मंत्र म्हणावा. मंत्र काही असा आहे: अकाल मृत्युहरणं सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकं तीर्थ जठरे धारयाम्यहं शिरसां धारयाम्यहं. हा मंत्र म्हणून ते तीर्थ आपण प्राशन करावे. असे करून आपण स्वामींना गुरुपद द्यावे. कुटुंबातील प्रत्येकाने स्वामींना गुरुपद द्यावे. प्रत्येक स्वामी भक्ताने त्या दिवशी 11 माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि नंतर त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण करावं. 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीत बसून आपण हे पारायण पूर्ण करावं. ही स्वामी सेवा करावी. काही ठिकाणी गुरुमंत्र गुप्तपणे दिला जातो, पण आपल्याला तर आपल्या स्वामींनीच दिलेला गुरुमंत्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. तो मंत्र आपल्याला अगदी श्रद्धेने जप करायचा आहे. गुरुपोर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंचा दिवस आहे. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपण जसं स्वामींना गुरुपद दिलं तसंच इतर दुःखी कष्टी व्यक्तींना आयुष्यात स्वामींना पोचवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हीच आपली गुरुदक्षिणा असणार आहे.
स्वामींना गुरुपद दिल्यापासून स्वामीच आपले गुरु आहेत, माता आहेत, पिता आहेत, बंधू आहे, सर्व काही स्वामीच आहे. ह्या गोष्टीची पदोपदी जाणीव ठेवून इथून पुढे तन, मन आणि वाणीद्वारे जेवढी आपल्याला स्वामी सेवा करता येईल तेवढी सेवा करावी. गुरुपोर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. म्हणून स्वामींची जेवढी जास्त सेवा होईल तेवढी करावी. नामस्मरण जितकं जास्त करता येईल तेवढं करावं. जर तुमच्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर घेऊन या. आपण जेव्हा स्वामींना गुरुपद देऊन गुरु केलं तेव्हापासून आपण जे काही चांगले वाईट कर्म करू ते स्वामी सगळं बघत असतात. म्हणून शक्य झाल्यास चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या आयुष्यात सर्वात पहिले गुरु आपले आई वडील असतात, नंतर आपले शिक्षक आपले गुरु असतात. आपल्याला ज्यांच्याकडून काही शिकायला मिळतं ते आपले गुरु असतात. देवाला गुरु मानणं हे आपलं भाग्यच समजा. आपण या जगात खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामींना गुरु करणार आहोत. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वामींना गुरुपद अवश्य द्यावं, कारण तुमच्यासारखे भाग्यवान ह्या जगात कोणीच नसतील. गुरुपोर्णिमा हा खूप शुभ दिवस आहे. त्या दिवसापासून ज्यांना स्वामी सेवा करायची आहे त्या दिवसापासून स्वामी सेवा सुरू करावी. तरी आपण गुरुपद देताना स्वामींना जो काही मंत्र बोलणार आहोत तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. मंत्र स्पष्ट उच्चारण करून मंत्र म्हणावा आणि स्वामींची पूजा करावी. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.